नाही नाही आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे त्याबद्दल आम का पण आमच्या सगळ्या आधी सुद्धा तुम्ही काढली त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही अधिवेशन घेतलं कशाला अधिवेशन हे गोरगरीबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे करोडच्या संख्येनं लोक एकत्र आलेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अधिवेशन असतं अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटवळ करायला याच्यासाठी करोडाच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा हट्टा पाहिजे एकच विषय घेता आणि थोपवत आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसुद्धा पन्नास टक्क्याच्या आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत नाहीत म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरंच ताट दाखवता हे चालणार नाही अजिबात न चालणार आम्हाला सगळ्या सोय्यांचीच अंमलबजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणखी एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमाग असे दावे होते पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेले मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे न्यायालय काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हे बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पूर ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्याजनं काढून त्यांना घालणार आणि ते, ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळा होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना आहे त्याची अंमलबाजवणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोर मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही तुमची फसवणूक केली याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठं शक्य आहे अधिसूचना काढलीच कशाला सरकार का, का कोणी तुम्ही आधीसूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग आधीसूचना काढली कशाला का हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला का हे मागणी हाय कोणाची कोणत्याच मराठीची नाहीये आता पुढे काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर येणे आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आम्ही माग हटत नाहीत मराठ्यात आता कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे वेळ लागतोय कशाला दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी एडी समजत का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाटत आरक्षण म्हणजे काय कोणतं टिकणार आहे कोणतं नाही टिकणार पुन्हा पोहराचं वाटळ होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ते आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देव त्यांचा काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आम तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वारीच्या अंबलबाजावणीच करावी लागणार आहे पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत नाही आम्हाला लढावच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाहीये आणि मी तरी आर्धव सोडित नसतो मु आजची दिवस आम्ही वाट बघणारच अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयांचा मुद्दा घेतोत का उद्या त्याला सगळं डिक्लेअर आंदोलन डिक्लेअर मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार आता काही राहिलेलं नाही आमचंही फक्त अंमलबजावणी राहिली आणि आमच्या शेतीचं काम म्हणतात पंच्याऐंशी टक्के उरका आता आम्हाला काही काम नाही तुम्हाला मराठ्याची शक्ती दम बघायचं ना आणि बघा तुम्ही आता तुम्हाला आम्ही सगळ्या सोयरींची अंमलबजावणीच करायला आहे आमचं बी काय मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडं आमचं फक्त अंमलबजावणी राहिली तेवढीच आम्हाला घ्यायची अध्यादेशानंतर काही दिवसानंतर ऑटोमॅटिक ते कायद्यात रुपांतर होणार हे जवळपास निश्चित असतं ना मग जर दिला ना जे तुम्हाला प्रक्रियेसाठी पंधरा दिवसाचा वेळ हरकत हरकते मागितल्या तुम्ही आता जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठी तुम्हाला पंधरा दिवस सोळा तारखेपर्यंत घेता दोन अडीच वर्षे तुमचं वाचनच होणार नाही हा मला काय करा तुम्ही वाचवणं नको वाचू जे बोललात ते करा तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ दिलाय आम्हाला बाकी काही कळत नाही आता बस झाला आम्हाला चर्चा बस झाल्या आमच्या अभ्यासक थकलेत तुमच्या आमचे वकील थकलेत तुमच्या आमचा फक्त साधा आणि आता अंमलबजावणी करा मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका आता आहे असा आयोगाचा अहवाल आहे निष्कर्ष आहे समज म्हणून आता जर मागासवर्ग आयोगानं इंदिरा साहनीचा जजमेंटचा निर्णय आधीच कस काय सिद्ध केला कसा काढू शकते त्यांच्याकडे एकच काम आहे समाज मागास सिद्ध आहे का बघणे आणि अहवाल कॅबिनेट मुख्यमंत्र्याला सुपूर्द करणे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेट समोर तो अहवाल ठेवणे निष्कर्षच्या अगोदरच कसं काय कोण सांगू शकतो सांगा बरं तुमच्यातला एखादा मला की तुम्ही आमक्या तारखेला मारणार आहेत म्हणून आधी कस काय मागासवर्ग आयोग सांगू शकतो की इंद्रा सहा जजमेंट प्रमाण ते कोर्टात जायचंय कोर्टात कोर्टा त्रुटी तुर, भरण्यासाठी तुम्हाला कोर्टात अहवाल द्यायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर जर इंद्रा देते तर राज्यातल्या सगळ्या प्रश्न समाजाचे प्रश्न सुटणार आहेत सगळ्या राज्यातले त्यांनी कसा निष्कर्ष लावला हेच कळा नाही मला त्यांना ला निष्कर्ष लावण्याचा अधिकार दिला म्हणजे न्याय मंदिरच झाले ते आता मग सगळ्या स्वार्याचा लावून टाका तेवढा तेवढा एक अहवाल द्या सरकारला एखाद्या कागदाचा वरची स्थिती आहे त्यांनी फक्त मागासले पण सिद्ध केले आधी होत सोळा नंतर झालं बारा तेरा टक्के आता आले दहा टक्क्यावर हो, घेऊन निष्कर्ष आणि हे आयोग आम्हाला सांगणार आता म्हणजे मराठ्याचं आरक्षण वाढायचं तर कमी कमी होत चाललंय लोकांची लोकसंख्या वाढ दी आमची कमी होत चालली सोळा टक्क्याहून हो, तेरा टक्क्यावर हो, आलो तेरा टक्क्याहून हो, आता बारा बारा दहा टक्क्यावर हो, आलो दहा टक्क्यावर हो, जाऊ दी तीन टक्क्यावर हो। तुमचा निष्कर्ष आणि वा सत्ता चालवता तुम्ही म्हणजे त्या त्या, त्या आयोगाने वेगवेगळे टक्केवारी ठरवली होती ती का मग काय काडी लावणे मराठ्याला दुसरं काय नाही सरकारने मराठ्यांचं वाटोळ करायचं ठरवणे आणि यांनी देणे आमचं हे बघा त्याच्याबद्दल दुमत नाही त्या प्रश्नात आम्हाला पडायचं नाही तुम्ही दहा टक्के द्या आणि चाळीस टक्के द्या दे। काही देणे घेणं नाही मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण हा सगळा निर्णय हा सरकारनं घेतलाय कुठलं तर राजकारण डोळ्यासमोर ठेवून घेतला असं वाटतं उलट राजकारणाचा तोटा केला देणे पुरे बलाढ्यात जात एका बाजूला विरोधात घालून बसले उलट का स्वतःचा कार्यक्रम स्वतःच्याच हाताने लावून बसले सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी करा त्या दहा टक्क्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही ज्याला घेते तेव हो घेईल त्याचं नशिबां ते टिकल नाही टिकल त्याच्या नशिबाणं आम्हाला त्याशी कमेंट करायची नाही देणं घेणं पण नाही आमची मागणी कुणबी प्रमाणपत्र नोंदी त्यांचे प्रमाणपत्र देणे ज्यांचे सापडले नाही त्यांच्यासाठी ज्या महाराष्ट्रात मराठा समाजात मोदी सापडले त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा <laughs> त्याची अंमलबजावणी करा तुम्ही दहा टक्केने वीस टक्के द्या आम्हाला काही दुखणं नाही पण आम्हाला मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणीच पाहिजे त्यात आमचे पोरं मोठे होणार ओबीसी ला दुखू नये म्हणून हा सगळा आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय मग त्यांना दुखायचं नाही आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय आमचं भांडण ओबीसीचे नाही सरकारशी त्यांचा उद्योग त्यांनी बघायचा आमचा उद्योग आम्ही बघतो त्यांनी त्यांच्या आरक्षणाबद्दल बघायचं आमच्या आरक्षणात डोकवायचं नाही कारण आम्ही ओबीसी आरक्षणात येत आमच्या नोंदी सापडलेल्या आणि ज्याच्या नोंदी सापडल्या सगळ्या सोयांच्या आधी सुद्धा सरकारनं काढलेली तुमचं भांडण सरकारशी आहे आमचं भांडण सरकार तुमचा उद्योग तिकडं बघायचा आमच्याकडे तुम्ही दुबडो डोकं लावायचं नाही राजकारणामध्ये जाती आणि धर्माचं मतदानचं मतांचं महत्व असतं त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निर्णय घेतला जातोय आणि दुसरीकडे ओबीसीना धक्का न लावता आरक्षण दिलं आहे आणि मराठ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय नि चा के निवडणुकीच्या जा चारशे आणि पाचशे निवडून याचं स्वप्न बघ आता बला बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाले आता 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 आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिले ते चर्चेचं बघून आता आंदोलनाचं उद्या बघू हां आम्ही आज वाट बघणार तुम्ही सगळ्या सोयांवरती चर्चा करतात का आणि अंमलबजावणी करणार आहेत का कारण आमची मागणी ती आम्हाला करोड मराठ्याला ते पाहिजे कारण राज्यात आणि केंद्रात मराठीचे पोर मोठे होणार आहेत अधिकारी आहेत आम्हाला पाहिजे ते आरक्षण आणि हे काय कोणाच हिसकून फिसकून घेत नाही तर कोणाला धक्का फक्का लागत नाही आमच्या नोंदी सापडल्या तुम्ही मानसिक तयारी केली का पुढे पुढच्या आंदोलनाची अरे आम चार दिवस झाले आमची तयारी झाली मला मलाच गप्पशी ती देऊ मला म्हणते तुम्ही बाजू सारखा म्हणलं नाही बाबा हा यामध्ये तुम्ही उगा एक दिवस बाजूला तिकच देत नाहीत आपल्याला हे संयमानं घ्यायचं म्हणूनच आपण पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालेली जवळपास आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे आधारावर आता आपलं काय राहिलेलं नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी राहिली एका दणक्यात आपण ती सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी घेऊ काळजी करू नका फक्त उद्याची जी आंदोलनाची दिशा ठर त्याचप्रमाणे आंदोलन करा एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी लक्षात ठेवा काळजी करू नका आपलं आंदोलन ज्या ज्या वेळेस आपण ठरविलं त्या त्यावेळी ते इश्यू झाले त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायची पठ्यानी जर तुमचं पोरग बसलेली काळजी करू नका नियम आणि चर्चे मुळ चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का की केवळ आंदोलनच हा पर्याय आणि मग चर्चा नाही केली ना आता त्यांनी सगळं सहा महिने काय कीर्तन केलं काय <laughs> चर्चाच केलं ना सहा महिने फेस पाडणं चर्चा करू करू आमचं त्यांनी सगळं हेच सगळ्यांनी म्हणावं विरोधी पक्षातल्या आमदारांनी त्या मोहोदयांनी मंत्री महोदयांनी तुम्हाला महोदय म्हणतो बो साहेब म्हणतो बा मान्य श्री म्हणतो तुम्ही नामदार नसले ना, तरी नामदार म्हणतो बा आम्ही तुम्हाला पण सगळ्या स्वराच्या बाजून उभारा आणि सगळे हे आज बोला ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा सांगू नका कारण आम्हाला आम्हाला आमाल बो बोलांनी दिलं तुमचे पत्र पाठवा सगळ्या सोयांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून तरच तुम्ही आमचे नाही तर मराठा विरोधीच किती गप्पा हा ना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले शंभर टक्के तुम्ही विषयाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिलेत हेच हो अर्थ आहे उद्यापासून आमदारांसाठी मंत्र्यांसाठी पाटील साहेब हे झालं विधानभवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण समिती जी आहे ती विधानभवनावर मोर्चा काढते मराठे ओबीसी मध्ये नको म्हणजे राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी मराठ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का अरे गेले मराठे कुणबीत म्हणा विरोध करतो का याला कुठं निघाला पण घरी आता गपचिप मराठे गेले सव्वा कोटी मराठे आरक्षणात गेले अंमलबाजी विषय राहायला विरोध करून का करतो तो खातो का एकटाच मग विरोध करतो इथं करोडो मराठी एकीकडे तू कोणचा विरोध करतो एखाद्या राजकारण्याने सांगितलं असेल काढे पळवलं दे त्याला सांगितलं असेल तुला देऊ महामंडळ फामंडळ एखादं तिकीट तुकिट त्यासाठी इमारम सध्या दुसरं काय साठी नाही त्याच्यासाठी पाच जण घेऊन इकडून तिकडून गोळा करून सरकारचा आजचा पूर्ण कार्यक्रम बघितला असं दिसतंय की स्वतंत्र आरक्षणावर भर असणार आहे आणि कुठे चर्चा कोणी करत नाही पण त्याच्यावर मग त्यांचं सगळ्या स्वयंवर बरे तर आमचं आंदोलनावर बरे आता चलून दे मग आता तुला शक्तीन दम बघायचा मराठ्याचा उद्या आंदोलन झालं बघ मराठ्यांचा दमका काय असतो घ्या राजकीय करिअर खराब करून तुमचं तुम्ही आम्ही तर सगळ्या स्वारीच्या अंमलबाजावणीच घेणार कोणी आडवा येतो सगळ्या स्वारीच्या अंमलबाजावणीच दिसाल तुम्हाला चलो धन्यवाद